हे देवा गणा दुःख सांगू कुणा, हे देवा गणा दुःख सांगू कुणा. बघ हा मानव झालाय दानव, बघ हा मानव झालाय दानव, खंत वाटते मना. हे देवा गणा दुःख सांगू कुणा, हे देवा गणा दुःख सांगू कुणा. कामा चालू झाली आणि मसनाचा इकडं फोन चालू झाला. आता ह्या टायमाला कोणाचा फोन आला म्हणायचा? हम्म. अरे अरे हा तर माझ्या मॅडमचा phone. Hello hello hello, Havaldar Prabhakar is speaking. अगा गा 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 गा, आग लागली तुझ्या तोंडाला ती. हा, अगं जरा इज्जत मध्ये बोल. अगं थोडीशी इज्जत दे, इज्जत दे, थोडीशी नवऱ्याला इज्जत दे दे दे. हा आता कसा? अगं मी पोलिसातला घरगडी असला म्हणून काय झाला? त्या पोलीस अधिकाऱ्याच्या घरी उठना बसना आहे माझा. मग आणि काय ग, सकाळपासून कुठं गेली होतीस? हा, सकाळपासून कुठे गेली होतीस? अच्छा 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 अच्छा, रेशनिंग वर गेली होतीस काय? अगं तरीच म्हटला दुपार झाली तरी माझ्या बायकोनं फोन कसा केला नाही? काय म्हणते, रेशनचं गहू बरोबर नाही काय? चपात्या कडक होतात. अगं ग ग ग ग ग ग. काय चपात्या कडक होतात ना? हो दे चपात्या कडक. अरे खायला काय दात पडतात तुझं? हा, अगं ते दात बीत पडलं तरी चालतील, पण काय रेशनचं गहू काय सोडू नकोस. अगं स्वस्तात भेटतात ना आपल्या दलिद्री कार्डावर. काय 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 लोक आम्हाला दलिद्री कार्डवाले म्हणतात? म्हणू दे म्हणू दे, अगं त्यांचं पण दात पडतील. हा हा, आता काय झाला? कुटाव म्हणजे? कुटाव म्हणजे काय? कंपनीत आहे. आता ही कंपनी म्हणजे साहेबांचं घर.
हा, आणि आता हे घर माझी माझी कंपनीच ना. मग आता या घर गाड्याला घर सोडून कुठं जाता येतं का? हम्म, बाकी काय? आणि हा, अगं एक मला माहिती भेटली होती तुला, म्हणून विचारता की तुझ्या मावशीच्या बहिणीच्या भावाची पोरगी पळून गेली म्हणून, खरं आहे का? काय परत आली? अरे मस्तांचा मग गेलीच कशाला, परत यायचा होता तर? नाही तर मी आज बाराच्या गाडीने येणार होता. हम्म, वय वय, साहेब पण बरा आहे.
प्रभाकर,
वय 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 वय, मॅडम is मजीद अँड गुड.
प्रभाकर,
चल चल ठेवता, नंतर करता.
काय रे, कोणाचा फोन होता?
नाही नाही नाही, कोणाचा नाही, माय बायको कॉल. ती विचारी की how is madam.
हा वा, म्हणजे आता तू सुद्धा माझ्या इंग्लिश मीडियम वर माझी थट्टा करायला लागलास. आणि काय रे, इंग्लिश बोलता येत नाही तर कशाला उगाच वाट लावतोस इंग्लिशची? मराठीत बोल ना.
Yes sir, sorry sorry, yes madam, sorry madam, माफ करा मॅडम.
हा पुन्हा गरज सॅम्पल आहे सॅम्पल. ए, तुझी बायको कुठे असते रे?
ओ माझी बायको कुठं असते? बायको गावी असते ना हो. बायको ना, बायको गावी असते माझ्या गावच्या घरी, कोकणात रत्नागिरीला.
हा हम्म. देवा, म्हणजे तू सुद्धा तुझ्या साहेबांसारखा कोकण प्रेमी वगैरे असणार तर.
म्हणजे काय ओ, पावसाळ्यात या कधी गावी, अहो हिरवा हिरवा गार दिसल सगळीकडं. नंतर करता बोललो तरी ना कशाला गेला परत? हॅलो, कशाला फोन केलाय? I may busy, call call मी थोड्या वेळाने.
प्रभाकर, अरे तुझा फोन नाही, घरचा फोन वाजतो, उचल.
अरे मला वाटलं माझाच वाजतोय.
उगाच बोलू नकोस रे.
हॅलो हॅलो, हा हा बोला साहेब. अ, काय नाही, अ, कामच करू तो. हा हा ओके सर, हा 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 ठीक आहे ठीक आहे, हा हा ठेवतो ठेवतो, हा
काय रे, किती बडबड करतोस, किती बोलतोस? ए, तुझं शिक्षण किती झालंय?
मी ना सातवी शिकलो मॅडम.
हम्म.
ओ तीनदा नापास झालो म्हणून, नाही तर मी पण पोलीस झालो असतो एकदम कम्प्लीट.
हम्म. खरंय खरंय. बरं, तुझे साहेब काय म्हणाले फोनवर?
अरे बाप रे, विसरला, साहेबांनी बॅग घ्यायला बोलावली नाही. साहेब आलं साहेब आलं साहेब आलं साहेब आलं साहेब आलं साहेब आलं साहेब आलं.
साहेब आलं, साहेब आलं, साहेब आले, साहेब आले, साहेब आले, साहेब आले, साहेब आले, साहेब आले, साहेब आले.
अरे वा, मॅडम चक्क मराठी न्यूजपेपर वाचतायत. I am impressed. का
का मला मराठी वाचता येत नाही की काय? नाही म्हणजे इंग्लिश मीडियम मध्ये सुद्धा मराठी विषय असतो. तुझ्या प्रेमाखातर हा इथे पेपर पडलेला असतो, म्हणून आज टाइमपास म्हटलं वाचूया. आणि काय हे, किती वाजले?
काय?
आपल्या मूवीला जायचं होतं, ठरलं होतं ना आपलं. तुझं नाही नेहमीच होत चाललंय, नाही तू बोलूच नकोस काय.
Sorry sorry darling. अगं ठाण्यातील वाड्यामध्ये एका मराठी शाळेमध्ये मला झेंडावंदनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं.
हम्म.
माझ्या हस्ते झेंडावंदन झालं, खूप समाधान वाटलं बघ. आणि हो, अगं एक सांगायचं विसरलो, त्या शाळेतील मुख्याध्यापकही मराठी निघाले, कोकणातले.
हम्म. काय
मग काय, त्यांच्या शाळेतील गप्पा गोष्टी, कोकणातील किस्से यामध्ये कधी वेळ गेला ना ते कळलंच नाही बघ.
झालं पुन्हा सुरू कोकण आणि मराठी शाळा. हे कोकण गाव मराठी शाळा ऐकून ऐकून मला कंटाळा लागला. बाय the way, माझ्या डॅडींनी त्यांच्या स्कूलच्या गॅदरिंगला तुला इन्व्हाइट केलं होतं, तेव्हा काही तुझ्याकडे वेळ नव्हता.
अगं वेडे, कोकण आणि मराठी शाळा या दोन्हीची लहानपणापासून आवड.
हम्म. हम्म.
मग जिथे आवड मग तिथे तिथे सवड काढावीच लागते की नाही?
हो, पण आता ती शाळा सोडून जवळजवळ तुला वीस वर्ष झाली आहेत, पण शाळा काय तुझ्यातून जात नाही. आणि तू मला सारखं सारखं माझ्या इंग्लिश मीडियम वरून चिडवत असतो. बघ माझ्याकडे, लुक ॲट मी, मी फ्लुएंट इंग्लिश बोलते, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तू सारखं त्या कोकणातल्या गावातल्या गावातल्या शाळेचं जप करत असतोस, गुणगान गात असतोस. काय दिलंय रे त्या गावच्या सोकॉल्ड शाळेने?
काय दिलंय म्हणजे माझ्या मराठी शाळेविषयी तुला सांगावंच लागेल.
हम्म? ऑफकोर्स होय.
ऐक तर.
हम्म.